चंद्रपूर जिल्हा परिषदेच्या जुन्या इमारतीच्या ठिकाणी 2 एकर जागा उपलब्ध असताना नवीन जागेवर जिल्हा परिषद इमारत बांधण्याचा हट्ट प्रशासनाने सोडला नाही. नागरिकांच्या दबावामुळे रामबाग मैदान सोडले, परंतु मैदानावरील 100 झाडांची कत्तल करून बांधकामाला सुरुवात केली. अत्यंत प्रदूषित अशा चंद्रपूर शहरात हिरवळीने नटलेल्या रामबाग मैदानाच्या शेजारील सुमारे 100 वृक्षांची युद्ध पातळीवर कटाई करून सार्वजनिक बांधकाम विभागाने जिल्हा परिषदेच्या नवीन इमारतीचे काम सुरू केले. ताड, सिंधी व सागवानाचे 40-50 वर्षापेक्षा जुने वृक्ष कापण्यात आले आहे. या प्रकारामुळे चंद्रपूर शहरातील नागरिक पुन्हा एकदा संतप्त झाले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जन्मदिनानिमित्त येत्या 22 जुलै रोजी सकाळी 8 वाजता नवीन जिल्हा परिषद इमारतीच्या प्रस्तावित जागेवर 100 वृक्षांची लागवड करून वृक्षतोडीचा निषेध करण्यात येईल, अशी माहिती रामबाग मैदान बचाव संघर्ष समितीचे पप्पू देशमुख यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली.
या ठिकाणी भला मोठा खड्डा खोदला होता जिल्हा परिषदेच्या नवीन इमारतीच्या बांधकामासाठी. नागरिकांनी तो प्रयत्न धुडकावून लावला. तो खड्डा पूर्ववत केला, परंतु मैदानाला मोठं नुकसान झालं आणि त्यानंतर नागरिकांनी महापंचायत घेऊन या ठिकाणी ठराव मंजूर केला सर्वानुमते की जिल्हा परिषदच्या जुन्या जागेवर जिथे 2 एकर जागा उपलब्ध आहे त्या परिसरामध्येच नवीन इमारतीचं बांधकाम करण्यात यावं. पण सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाने अट्टहास करून रामबाग मैदानाच्या बाजूची 100च्या जवळपास जुनी झाडे, ज्याच्यामध्ये ताडाचं झाड आहे, सिंधीचे झाड आहे, जुनी सागवानची झाडं आहे, अशी 100 झाडे 2 दिवसामध्ये युद्धपातळीवर तोडली, कापली आणि या ठिकाणी इमारत बांधण्याचं काम पुन्हा सुरू केलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या 22 जुलै रोजी यांचा जन्मदिवस आहे. त्यानिमित्तानं 100 झाडांचं वृक्षारोपण करून या ठिकाणी आम्ही या वृक्षतोडीचा निषेध करणार आहोत. त्यामध्ये सर्व संस्थांनी, पर्यावरणप्रेमींनी, क्रीडाप्रेमींनी, क्रीडा संघटनांनी, योग ग्रुप्स, योगा ग्रुप्सने सामील व्हावं असं आवाहन आम्ही करतो रामबाग मैदान बचाव संघर्ष समितीतर्फे. आणि ही इमारत इथून स्थलांतरित करावी अशी आमची मागणी आहे. या मागणीची शासनाने दखल घ्यावी असा आमचा शासनाला इशारा आहे.